ठाणे महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचं अद्याप अधिकृत जागा वाटप झालं नाही. मात्र असं असतानाच कळवा प्रभाग क्रमांक 9 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष अभिजित पवार यांनी पक्षाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड, जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान आणि ऋता आव्हाड यांच्या उपस्थितीत रॅली काढून परस्पर उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या कृतीविरोधात काँग्रेसनं आक्षेप नोंदवलाय. राष्ट्रवादीचं हे वर्तन आघाडीच्या भवितव्यासाठी पोषक नसून आघाडीत बिघाडी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसला वर्तन सुधारण्याचा काँग्रेस जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांनी 48 तासांचा अल्टिमेटम दिला आहे. आज काँग्रेस मुख्य कार्यालयात पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ठाणे महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली असून 33 प्रभागांमध्ये काँग्रेसकडे 131 उमेदवार आहेत. पार्लमेंटरी बोर्डाच्या बैठकीत महाविकास आघाडीतील सर्वच पक्षांमध्ये उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. मात्र महाआघाडीचं जागा वाटप झालं नाही किंवा त्याबाबत अद्याप अधिकृत घोषणाही झाली नाही. मात्र असं असतानाच आघाडीतील सहयोगी पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परस्पर आपला उमेदवार जाहीर करते, हे आघाडीच्या भवितव्याला पोषक नाही. आघाडीतील पक्षानं स्वतःच्या पक्षाचा उमेदवार म्हणून उमेदवारी दाखल केली असती तरी चाललं असतं. अद्याप पक्षाकडून एबी फॉर्म दिला नाही तरी अशा प्रकारे अभिजित पवार यांनी स्वतःला महाविकास आघाडीचा उमेदवार घोषित करून जाहीर रॅली काढणं कितपत योग्य आहे आणि या रॅलीला राष्ट्रवादीचे अध्यक्ष स्वतः जातात असा सवाल करून विक्रांत चव्हाण यांनी आघाडीतील अन्य घटक पक्षांना खडे बोल सुनावले. याआधी लोकसभा विधानसभा निवडणुकीतही 10 वेळा फोन करून बोलवलं तेव्हा तन मन धन लावून काम केलं, काँग्रेसचा वापर करून घेतला आणि आता कार्यकर्त्यांना न्याय देण्याची वेळ आली असताना असा सौतासुभा मांडणं चुकीचं आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या या वागणुकीमुळे काँग्रेसचे कार्यकर्ते संभ्रमात आहेत. कळव्यात राष्ट्रवादी काँग्रेस रिकामी झाली आहे. मुंब्र्यात राष्ट्रवादीची बी टीम महायुतीसाठी काम करते. कळव्यात आमच्याकडे 4-4 उमेदवार तयार असून तेवढे मतदारही आहेत, तेव्हा काँग्रेस कुणाच्या मागे फरफटत जाणार नाहीत असं ठणकावत विक्रांत चव्हाण यांनी 48 तासात राष्ट्रवादीने याबाबत स्पष्टीकरण द्यावं, अन्यथा यांची संस्थानं खालसा व्हायला वेळ लागणार नाही असा इशारा देत काँग्रेसकडे स्वबळावर लढवण्याचा शेवटचा पर्याय असेल असंही विक्रांत चव्हाण यांनी निक्षून सांगितलं.
हे राष्ट्रवादीचे जे अभिजित पवार आहेत, युवक काँग्रेसचे अध्यक्ष, यांनी आज काहीतरी फॉर्म भरला आणि असे बॅनर झळकावले महाविकास आघाडीकडचा अधिकृत उमेदवार. तर हेच सांगण्यासाठी आपल्याला बोलवलंय की अधिकृत अद्याप घोषणा झालेली नाही महाविकास आघाडीची आणि त्यामुळे हा जो बॅनर लावलेला आहे हा चुकीचा बॅनर आहे. असे बॅनर त्यांनी लावू नयेत राष्ट्रवादीने आणि त्याला अध्यक्ष राष्ट्रवादीचे आणि सौ ऋता आव्हाड उपस्थित होत्या. ही बाब चुकीची आहे. कोणाला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता अशा प्रकारे एकतर्फी जर निवडणुका हे केलेल्या असतील तर आम्हाला आमचा मार्ग मोकळा आहे, हेच सांगण्यासाठी पत्रकार परिषद घेतली आहे. आम्ही 48 तास वाट बघणार आहोत. त्यांनी आम्हाला नीट या संदर्भात प्रस्ताव दिले नाही तर आम्ही आमचा निर्णय घेण्यास मोकळे आहोत.
मागणी केली आहे.
तुम्ही वाचला ना 30-35 जागांची, आम्ही तुम्हाला पत्र दिले ऑलरेडी.
सर, 15 त्यांचं आयोजन आहे की तुम्हाला?
30-35 जागा. काय मला माहिती नाही ते 15 बिंद्रा काय कळलं का?
मनसे आणि.